नव्या युगाची नवी दिशा, नवयुग LIVE.
पालघरमध्ये भाजपाकडून शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि अनेक नेते पदाधिकारी भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश करून महायुतीच्या समीकरणात खळबळ उडवलेली आहे. या घडामोडीनंतर शिवसेना शिंदे गट आक्रमक झालेला दिसत आहे. भाजपाने महायुतीत मिठाचा खडा टाकल्याची टीका शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी भाजपामध्ये आज जाहीर प्रवेश केला आहे, काय म्हणाल?
त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी मला वाटतं आज त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मला माझ्यावर अन्याय झाला, तर आम्हाला पहिल्यांदा असं वाटतं की ज्याला जिल्ह्यातलं सर्वोच्च पद ज्या पक्षाने दिलं त्याच्यावर अन्याय जेव्हा होतो तेव्हा कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला अन्याय कशा प्रकारे मिळू शकतो हा संशोधनाचा विषय आहे. कुठल्याही कोणालाही पक्ष वाढवायचा अधिकार शंभर टक्के आहे, कारण पक्ष हा आमच्याही पक्षामध्ये बरेच पक्षप्रवेश आतापर्यंत झाले आहेत. परंतु हे होत असताना आम्हाला ह्याच्यामध्ये जी गोष्ट जाणवली ती ही होती की जी महायुती अत्यंत घट्टपणे ह्या महाराष्ट्रामध्ये काम करते आणि ज्या पद्धतीने गेल्या तीन वर्षांपूर्वी महाराष्ट्राचे लोकाभिमुख नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे बंड पुकारलं आणि त्याच्यातून या महायुतीने अत्यंत चांगलं काम तीन वर्षामध्ये केलं आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये दोनशे बत्तीस आमदारांचं बळ या महायुतीला मिळालं, ज्यामध्ये सन्माननीय आमच्या इथे गावित साहेब सुद्धा आहेत, तरे साहेब आहेत आणि भाजपाचे पण तीन आमदार या पालघर जिल्ह्यामधले आहेत. दुर्दैवाने भाजपाच्या जिल्हाध्यक्षाच्या गोष्टींमुळे डहाणूमध्ये त्यांची सीट पडली, म्हणजे ज्या भागात जिल्हाध्यक्ष राहतात, तरीसुद्धा महायुती ही अत्यंत चांगल्या प्रकारे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या पा महाराष्ट्रामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्येही काम करते. अशा वेळेला जेव्हा पहिल्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, जे सध्या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि वास्तविक ही महायुती अजून घट्ट करण्याकरता चव्हाण साहेबांच्या हातून प्रयत्न होण्याची आम्हाला अपेक्षा आहे, कारण आम्ही त्यांचा आदर करतो. अशा वेळेला त्यांच्याच नेतृत्वाखाली शिवसेनेतल्याच पक्षातले जर काही लोक घेणार असेल तर मला वाटतं ही आमच्याकरता विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी या माध्यमातून आम्ही आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या या माध्यमातून लक्ष वेधू इच्छितो की ही गोष्ट जरी छोटी असली आणि तरी पण ही गंभीरपणे घेण्याची गरज आहे, कारण आमच्याकडे सुद्धा भाजपाचे अनेक लोक हे पक्षप्रवेश करण्याकरता गेल्या कित्येक महिन्यांपासून आमच्याकडे येत आहेत, परंतु आम्ही महायुतीचा धर्म पाळतो. परंतु ह्या एका गोष्टीमुळे आता आम्हालाही तो विचार करावा लागेल कारण शेवटी जेव्हा एका बाजूने टाळी वाजते तेव्हा दुसऱ्या बाजूने टाळी ती वाजली पाहिजे. परंतु आम्ही महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडू नये याच्याकरता आम्ही प्रयत्नशील असतो. कारण शेवटी या महायुतीच्या भाज खासदारकीच्या यशामध्ये महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा, म्हणजे शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी रिपाई असेल, या सर्वांचा वाटा आहे. आणि महायुतीच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण सहापैकी पाच ठिकाणी महायुतीचे फक्त त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्षांचं फक्त कार्यक्षेत्र वगळलं तर इतर सर्व ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळे आमदार निवडून आलेले आहेत. पण ही गोष्ट आज आम्हालाही ह्या गोष्टीमुळे आज आमचाही मार्ग मोकळा झालेला आहे. आणि फक्त या माध्यमातून एवढी विनंती आहे की आम्हाला भारतीय जनता पक्षाविषयी आदर आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांविषयी आदर आहे, परंतु मला वाटतं की चव्हाण साहेबांनी याची काळजी घ्यायला पाहिजे होती की शेवटी महायुती घट्ट राहिली पाहिजे, ती पुढे गेली पाहिजे. परंतु नक्कीच आम्ही याच्यापुढे जे आमच्याकरता ही मार्ग मोकळा झालेला आहे आणि पक्षप्रवेशाकरता आम्ही यापुढेही आमचा आम्हाला वाट मोकळी करून दिली असं म्हणायला गेलं तर काय हरकत नाही.
कुणाल साहेब, भारत भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत भरत राजपूत, ते महायुतीमध्ये नेहमी नेहमी मिठा मिठाचा खडा जो टाकतात त्याविषयी आपण काय सांगाल? ते प्रत्येक वेळी त्यांच्या स्वयंभरा स्वयं याच्यावरती आम्ही निवडणूक लढू असं नेहमी
नाही, मला त्यांचा त्यांचं मी एक स्टेटमेंट ऐकलं.
त्या मी ह्याच हेमेंद्र पाटलांच्या वक्तव्यावर जातो, सांगतो की भरत राजपूतने सरळ सरळ सांगितलं की पालघर जिल्ह्यामध्ये शंभर टक्केपैकी ऐंशी टक्के मत हे.
नेहमी सांगितलं जातं.
आम्ही अजूनही असं म्हणतो की शंभर टक्के जागा महायुती जिंकेल, पण दुर्दैवाने आमचे मित्र भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांनी त्यांच्याच मतदारसंघामध्ये जर लक्ष दिलं असतं तर भाजपाची आमदारकीची सीट लागली असती. लोक असं म्हणतात की थोडं दुर्लक्ष केलं, त्यामुळे पक्षामध्येच राहून पक्षाची जर चांगल्या प्रकारे जर मोठ बांधली असती तर आज मला वाटतं विनोद मेढा हे भाजपाचे आमदार निवडून आले असते आणि एक सीट गमवावी लागली नसती. शिवसेना ही आदरणीय बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या विचाराने चाललेला हा पक्ष आहे, हा वटवृक्ष आहे. आणि गेल्याही झेडपीच्या निवडणुकीमध्ये वीसच्या वर जिल्हा परिषद सदस्य हे शिवसेनेचे निवडून आलेत, ह्याची काळजी सर्वांनी ह्याची नोंद घेण्याची गरज आहे. हा बंदरपट्टी भाग असेल, आमचा आदिवासी समाज असेल, आमचा दलित समाज असेल, आमचा मुस्लिम बांधव असेल, ह्या पालघर जिल्ह्यातला घराघरामध्ये धनुष्य हे आदरणीय बाळासाहेबांनी पोहोचवलेलं आहे. आणि या आम्हाला आमच्या सोबत भाजपालाही सोबत घेऊन जायचं आहे. आम्ही असं कधीही म्हणणार नाही की दुसरा आमच्या मित्रपक्षाला कमी लेखणार नाही, परंतु आम्हाला जर कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर आमची ताकद ह्या पालघर जिल्ह्यामध्ये काय आहे हे आम्ही वेगळं सांगायची गरज नाही. आम्ही इकडचे जन्मजात आम्ही या भा जिल्ह्यातले आहोत, त्यामुळे आम्हाला शिवसेना भारतीय जनता पक्ष पक्ष रिप राष्ट्रवादी आणि रिपाई ह्यांना सोबत घेऊन जायचं आहे आणि इथे भाजप भाजपाची पण ताकद आहे आणि शिवसेनेची पण ताकद आहे. आम्ही कोणालाही कमी लेखण्याचा प्रयत्न करू नये आणि जी लोक कमी लेखण्याचा आम्हाला प्रयत्न कर, करण्याचा प्रयत्न करत असतील त्यांची मला बुद्धीची कीव वाटते, त्यांना राजकीय समजण्याची गरज आहे.
माझी फसवणूक, आपण याबद्दल काय म्हणाल?
बघा, प्रकाश निकमचे मी म्हणत नाही आमचे एक मित्र हो आहेत होते असं म्हणूया आपण, परंतु त्यांना मी शुभेच्छा देतो. कारण आणि मला नवल आम्हाला असं नवल वाटतं की ज्या भारतीय जनता पक्षाने विक्रमगड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश निकमांवर कारवाई करावी याकरता शिवसेनेकडे आग्रह धरला आणि त्यामुळे ज्या गोष्टीचा उल्लेख प्रकाश निकमाने आता त्यांच्या त्या मुंबईच्या सभेमध्ये उल्लेख केला की माझं निलंबन केलं, ते आग्रह भाजपने धरला होता निलंबन करण्याचा, म्हणून शिवसेनेने निलंबन केलं, कारण महायुतीमध्ये घट्ट नाळ बांधली जावी म्हणून. त्याच प्रकाश आमचे मित्र प्रकाश निकम यांना भाजपाना घ्यावंसं वाटतं हे मला म्हणजे विचार करायला लावण्यासारखं आहे आणि मला वाटतं एक थोडंसं हास्यास्पद सुद्धा आहे. आणि मला वाटतं आता भारतीय जनता पक्षांसोबत त्यांनी चांगलं काम करावं. विक्रमगडचे सर्व आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे प्रकाश निकमांना चांगलं सहकार्य करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
येणाऱ्या काळात बी जे पीचे ही जे तुम्ही सांगत आहेत पदाधिकारी किंवा कार्यकर्ते शिंदे गटात प्रवेश करण्याचे इच्छुक आहेत, असं आपल्याला दिसून येणार आहे का?
नाही नाही बघा, आता आजच्या ह्या ह्याच्यामध्ये जी काही प्रवेश केले गेले ह्याच्यापैकी ऐंशी टक्के लोक जी काही लोक होती काही लोक होती ही शिवसेना आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचीच घेतली गेली. आणि असं जर आपण कोणालाही सांगून की आम्ही तुम्हाला हे करतो किंवा ते करतो असं सांगून जर घेणार असेल तर आता आम्ही शिवसेनेला त्यांनी वाट मोकळी करून दिली आहे ना, कारण तुम्ही त्या महायुतीच्या धर्माला कुठतरी मला वाटतं ती काळजी आदरणीय चव्हाण साहेबांनी घ्यायला हवी होती, कारण त्यांच्याकडे आम्ही वेगळ्या नजरेने बघतो. त्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ही गंभीर बाब आम्ही मला वाटतं आदरणीय फडणवीस साहेबांनी लक्षात घ्यावी की पालघरमध्ये घडला आजचा प्रकार हा महायुतीच्या प्रेमामध्ये मिठाचा खडा टाकणारा आहे आणि महायुतीची जी घट्ट वीण ही जी पालघर जिल्ह्यामध्ये आतापासून सुरू होती ह्याच्यामध्ये कुठतरी ह्या गोष्टीमुळे लोकांना उगाच चर्चेला हे दिलेलं आहे. आणि भाजपाचे अनेक चांगले कार्यकर्ते जे प्रत्येक पक्षामध्ये अशी काही मंडळी असतात की ज्यांचा कधी कधी समाधान होत नसतं आणि ते थोडं आपल्या पक्षाशी नाराज नसतात, परंतु त्यांच्या अपेक्षा जास्त असतात. असे सर्व अपेक्षित किंवा उपेक्षित लोक भाजपाचे सुद्धा आमच्याकडे दरवर्षी त्यांचं घराणं मांडत असतात. आता त्यांना पण त्यांना आम्हाला दिलासा द्यावा लागेल ना शेवटी. जर आमची काळजी आमच्या कार्यकर्त्याची काळजी भाजपा घेणार असेल तर भाजपाच्या लोकांची काळजी कार्यकर्ती शिवसेनेने घ्यावी लागेल आणि ती आम्ही घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू पुढच्या भविष्यामध्ये.